खरं तर आज मला आश्चर्यही वाटलं आणि म्हणजे मी हे खूप जड अंतःकरणातून म्हणते की या राज्याचे पहिले मुख्यमंत्री आणि एक महाराष्ट्राचा द्रष्टा नेता जो उपमुख उपप्रंत प्रधानापर्यंत पोचला, म्हणजे खरं तर भा महाराष्ट्रातला पहिला व्यक्ती जो प्रधानमंत्री होऊ शकत होता, जो आपल्याला आठवत असेल जेव्हा चीनचं युद्ध आपलं झालं त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी आवर्जून चव्हाण साहेबांना दिल्लीला संरक्षण मंत्री म्हणून बोलवून घेतलं. Finance department, external affairs department, त्यानंतर डिफ डिफेन्स, एक्सटर्नल अफेअर्स, फायनान्स आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री चव्हाण साहेब हे फक्त नेता नाही, एक विचार आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण कधीही होऊ नये, सत्ता ही शेवटच्या माणसापर्यंत पोचली पाहिजे. म्हणून जिल्हा परिषद पंचायतीचा विचार पुढे नेण्याचं काम आणि सुरुवात खरं तर ही चव्हाण साहेबांच्या काळात झाली. एम I D Cs महाराष्ट्रात चव्हाण साहेबांच्याच वेळी त्या कामाची सुरुवात झाली. त्यामुळे आज महाराष्ट्र जो उभा आहे तो फक्त आणि फक्त कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या विचारधारेवर आणि त्यांनी दाखवलेली जी दिशा होती त्याच्यावर गेले अनेक वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सगळेच पक्ष हे त्यांचा नेहमीच मानसन्मान करत होते. मला आश्चर्य वाटते की महाराष्ट्राची आजचं सरकार त्यांच्या वतीने कोणीही आज कराडला त्यांना अभिवादन करायला, श्रद्धांजली अर्पण करायला कोणी उपस्थित नव्हतं. हे खूप दुर्दैवी आहे. आणि मी हे जड अंतःकरणाने म्हणते की मी ह्या बाबतीत आदरणीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, कारण शेवटी चव्हाण साहेब असतील किंवा महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री राहिले, ह्या राज्याने देशाचे मोठे नेते, त्यांच्या बाबतीत एवढी उदासीन भूमिका ही कुठल्याच राज्याला शोभत नाही आणि ह्याच्यात सुधारणा ही महाराष्ट्र सरकारने आणलीच पाहिजे. आणि माझी आग्रहाची भूमिका राहील म्हणून मी हे पत्र आज माननीय मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे की प्रोटोकॉलप्रमाणे चव्हाण साहेबांचा बारा मार्च आणि पंचवीस नोव्हेंबर ह्या दोन्ही दिवस त्यांचा मान सन्मान केलाच पाहिजे. आणि सगळीच राज्य करतात, देशात करतो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये फक्त फोटो लावणे, मतं मागणे, त्याच्यापुढे ह्या गोष्टी काही गोष्टी मतांच्या आणि राजकारणाच्या पुढे जाऊन करायच्या असतात. आणि मी पुन्हा म्हणते की रा चव्हाण साहेब हे कुठल्या एका पक्षाचे नेते नाहीत, ते महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते. त्यामुळे आज जी घटना झाली ही अतिशय दुर्दैवी आहे.
आणि माझा विश्वास आहे की ह्याच्यामध्ये पत्र लिहिल्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री ह्याच्यात सुधारणा बारा मार्चला नक्की करतील ही माझी अपेक्षा आहे. कारण का मला ह्याच्यात राजकारण करायचं नाही, कारण का आमच्यासाठी हा आस्थेचा विषय आहे.
ताई, जशी तुम्ही शासनाला विसर पडला असं म्हणताय, तसंच आप सत्तेतला एक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाच्या वतीनं सुद्धा उशिरा एक ट्विट करण्यात आलेला आहे. त्यामुळे जेवढा राज्य सरकारला पडलाय तेवढाच इतरांना.
नाही नाही, बा मी तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगते, मला आश्चर्य वाटलं मला आश्चर्य वाटलं की कधी काळी हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन तुकडे पाडले गेले, त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटतं आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. मला आश्चर्य वाटलं की मला असं वाटलं माझी त्यांच्या सगळ्यांची भेट होईल, त्यांचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, त्यांचे स्थानिक नेते असतील, ते मला तिथे भेटतील असं मला वाटलं होतं खरं तर. पण तिथे गेल्यावर कोणीच मला भेटलं नाही, ह्याचं मला आश्चर्य वाटलं आणि आश्चर्यापेक्षा दुःख जास्ती झालं. म्हणजे ह्या हे संस्कार नाही तो आमचे. चव्हाण साहेबांच्या बाबतीत there is absolutely no compromise. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय अजित पवार त्याचं आज नेतृत्व करतात त्यांच्या घट गट गटाचं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार, हे खरंच मला अस्वस्थ करणार आहे. आणि मला खूपच आश्चर्य वाटलं आहे की त्यांच्यापैकी ते स्वतः प्रचारात असतील तरी त्यांच्यापैकी कोण आज तिकडे सकाळी गेलं नाही गेलं ह्याची मला माहिती नाही, पण मला दुःख वाटलं की त्याच्यापैकी कोणीच गेलं नसेल तर, कारण का मला तरी कोणी भेटलं नाही.
ताई, त्याचबरोबर आज एक महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयातल्या खटल्याच्या संदर्भामध्ये आज अनेक मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा झाली, परंतु तरी सुद्धा आज या संदर्भामध्ये निकाल आला नाही. तो पुढच्या काही दिवसांमध्ये येणं अपेक्षित आहे. किमान जे आता महापालिका नगरपालिकांच्या निवडणुका लागल्या आहेत त्याच्या संदर्भात तरी काही स्पष्टता येत्या सुनावणीच्या वेळेला करू असं सांगण्यात आलेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मला असं वाटतं इलेक्शन फार वर्षांपूर्वीपासूनच म्हणजे होणं गरजेचं होतं. हा उशीर का होतोय हे खरं आम्हाला कुणालाच समजत नाही, कारण का सरकारने त्यांची भूमिका ही स्पष्टपणे मांडली पाहिजे. कारण का हे लोकं, हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं आहे आणि इलेक्शन कमिशनकडून खरं तर म्हणजे माझा तर अपेक्षा भंगच झाला आहे, केंद्रातला असू दे किंवा राज्यातला असू दे. कालच मी तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर पाहिलं की शिवसेना आणि मनसेही काल त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी काल तिथे गेले होते. मीही चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात न किंवा जो डेटा सगळा येतोय, ज्या पद्धतीने बिनविरोध इलेक्शन राज्यात सगळीकडे होत आहेत, त्याच्या मागेची जी अदृश्य शक्ती आहे, हे बघा, बिनविरोध होणं म्हणजे होऊ शकतात, एखाद दुसरी केस जरूर होऊ शकते, पण ज्या पद्धतीने हे बिनविरोध होतं आहे आणि त्याचा जल्लोष केला जातो आहे, हे एका सशक्त लोकशाहीसाठी अतिशय हानिकारक आहे. आणि जर या राज्यात आणि देशात लोकशाही टिकवायची असेल तर ज्या प्रकारे हे बिनविरोध इलेक्शन झालेले आहेत हे आपल्या देशाला किंवा आपल्या संविधानाच्या विरोधात आहेत. म्हणून मीही काल एक पत्र लिहिलेलं आहे इलेक्शन कमिशनना आणि जर इलेक्शन कमिशनकडून ॲक्शन काही घेतली नाही तर हे मी दिल्लीच्या पातळीवरही विनंती करीन. खरं तर माझा अनुभव फारसा त्यांच्या बाबतीत अपेक्षित का झाला नाही, कारण सत्यमेव जयते, शेवटी सत्याचाच विजय होतो. पण justice delayed is justice denied. अनेक वर्ष आम्हीही इलेक्शन कमिशनमध्ये जो न्याय मागत होतो तो आम्हाला मिळाला नाही, म्हणून दुर्दैवाने आम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागलं. पण साधारणपणे इलेक्शन कमिशनची जी भूमिका राहिली आहे, आपल्याला आठवत असेल प्रलोभन देण्याच्या बाबतीत अरविंद केजरीवालांवर केवढी मोठी ॲक्शन घेण्यात आली होती. अनेक तुम्हाला अशी उदाहरणं दाखवत. आज तुमचेच चॅनल म्हणजे ह्या सगळ्या बातम्या आम्हाला गाववाडी वस्तीवर काय चाललंय हे तुमच्या उत्तम आणि पारदर्शक रिपोर्टिंगमुळे दिसलं आणि तुमच्या या सगळ्या रिपोर्टिंगमध्ये ज्या पद्धतीने भाषणं केली जात आहेत आणि त्याच्यावर इलेक्शन कमिशनकडून काहीच रिॲक्शन नाही आहे. म्हणजे ह्या लोकशाही या राज्यात आणि देशात आहे का नाही आहे असा प्रश्न समाजात अनेक लोक मला विचारतात. त्याच्यामुळे हे एक अतिशय चिंताजनक आहे.
गिरीश महाजनांच्या बाबतीत आपण पाहिलं, ज्या पद्धतीनं अर्ज माघारी घेण्यासाठी उमेदवारांना आणलं जात होतं आणि दबाव तंत्राचा वापर होत होता, कुठल्याही प्रकारची ना तिथं कारवाई झालेली आहे ना कधी गुन्हा दाखल झालेला आहे. तक्रार असून देखील तक्रार घेतली जात नाही असं देखील उमेदवारांचं म्हणणं आहे. सगळा गोंधळ महाराष्ट्रानं पाहिला.
नाही, हा एका ठिकाणी नाही, संपूर्ण राज्यात ही परिस्थिती आहे. मला तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर मी पाहिलं, ह्यावेळी शंभर पार झाले आहेत भारतीय जनता पक्ष, त्यांचे बिनविरोध शंभर निवडून आले आहेत. खरं तर मी हे दिल्लीतही याची चर्चा पार्लमेंटमध्ये मागणार आहे की कुठल्या पद्धतीने जे रिपोर्टिंग होतं आहे, जी परिस्थिती राज्यात येते, काय खरं काय खोटं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि खरं तर आम्हाला अपेक्षा होती की महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन ह्याच्यावर काहीतरी घेईल, प्रलोभन देणे, बिनविरोध इलेक्शन करणं, या सगळ्या गाती म्हणजे ज्यांचे दोनशेहून जास्त आमदार निवडून आले आहेत, ज्यांना एवढा आत्मविश्वास आहे की आपण निवडून येऊ शकतो, मग ही बिनविरोधची एवढा खटाटोप कशासाठी? आणि सगळ्यात जास्त आमच्यावर टीका झाली ती भारतीय जनता पक्षानेच केली होती की आम्ही सगळे परिवारवाद म्हणून आहोत. आज ह्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त परिवारवाद हा भारतीय जनता पक्षात सहा नगराध्यक्ष झालेत, ते सगळे परिवारवाद आहे. आणि हा डेटा माझा नाही आहे, हा सगळ्या चॅनल्सनीच दाखवलेला डेटा आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र. ही बी बी जे पीची टॅगलाईन होती ती आज मला आठवते आणि मला खूप विनम्रपणे महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाला आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले विचारायचा आहे की कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र तुम्ही.
तर याच गिरीश महाजनांचा एक व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केलेला आहे, ज्याच्यामध्ये गिरीश महाजन असं म्हणतायत की रोहित पवार हे देवेंद्र फडणवीसांच्या खांद्यावर उभे राहूनच निवडून आले, अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा हा जो व्हिडिओ आहे तो रोहित पवारांनी, गिरीश महाजनांचा व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केलेला आहे. विरोधी बाकावरच्या आमदाराच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचे वक्तव्य करून काय साध्य करण्याचा प्रयत्न आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, एक दुर्दैवी आहे की ज्या पद्धतीने, म्हणजे मी अनेक वेळा तुम्हाला हे आधीही बोललेले की भारतीय जनता पक्ष हा एक अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. ह्याची अनेक उदाहरणं मी अनेक वेळा तुमच्यासमोर मांडलेली आहेत. म्हणजे अटलजींची भारतीय जनता पक्ष, अरुण जेटली साहेबांचा भारतीय जनता पक्ष, सुषमाजी, सुषमा स्वराजांना तर मी गुरु मानते. आमचे मतभेद राजकीय होते पण मनभेद कधीच नव्हते. आणि पार्लमेंटमध्ये सुसंस्कृत पद्धतीने कसं वागायचं, कसं भाषण करायचं, त्याची जी लक्ष्मण रेखा ही कधीही पार करायची नाही, हे संस्कार जेवढे काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी माझ्यावर केले तेवढेच भारतीय जनता पक्षाच्या अरुण जेटली साहेब, सुषमाजी आणि असंख्य काँग्रेस भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून आम्ही संसदपटू कसं व्हायचं हे शिकलो. आणि आज त्याच भारतीय जनता पक्षाचे जे आज स्पोक्सपर्सन असतील किंवा नेते आहेत, जे तुमच्या चॅनलवर आम्ही त्यांची भाषणं बघतो, विश्वासच बसत नाही. म्हणजे ओरिजिनल बी जे पीचा डी एन ए हा अतिशय सुसंस्कृत होता होता मी पुन्हा म्हणते, माझे जरूर राजकीय टोकाचे मतभेद भारतीय जनता पक्षावर असले तरी एक सुसंस्कृत पक्ष आणि एक दिलदार विरोधक म्हणून आम्ही त्यांच्याशी इतके वर्ष लढलोय. पण आज भारतीय जनता पक्षाची जी, बघा, विरोधक हा असलाच पाहिजे. जेव्हा लोकशाहीमध्ये मी बोलते तसं मला ऐकायची ही ताकद माझ्यात असली पाहिजे. पण ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पक्षाकडून एक सुसंस्कृत पक्ष म्हणून आम्ही बघत होतो तो आता दिसत नाही, हे दुर्दैव आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांच्याकडे जे इनकमिंग चाललंय किंवा बोलणारे ज्या पद्धतीने बोलतात, ही खरं मला विचाराल तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातली लायबिलिटी झालेली आहे. ही खूप दुर्दैवी आहे, पण हे महाराष्ट्राला न शोभणार आहे आणि जुन्या ओरिजिनल भारतीय जनता पक्षाला पण न शोभणार आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर
चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं एक स्टेटमेंट केलेलं आहे की कमळाच्या मागे विकास आणि काँग्रेसच्या मागे भिकार, हे त्यांचं जे वाक्य आहे ते सध्या आता निवडणुकांमुळे चर्चेत आहे.
हे टॅगलाईन केलं आहे, यही समय है सही समय. मी आता तो रोज वापरते, कारण का भारतीय जनता पक्ष म्हणायचे यही समय है सही समय. ते काय म्हणतात, कर्जमाफी कधी करणार, योग्य ती वेळ. आता ही योग्य वेळ नाही तर कधी, तो यही समय है सही समय. त्यामुळे त्यांच्या सगळ्या ज्या टॅगलाईन्स प्रत्येक इलेक्शनमध्ये येत असतात ते फार मनावर घ्यायचं नसतं. माझी त्यांना एकच विनंती आहे, कायचे जे तिजोरीवरनं त्यांचं सगळ्यांची आपापसात लढाई चालली आहे, मला खूप प्रांजळपणे त्यांना सगळ्यांनाच सांगायचं आहे, तिजोरीची चावी ही मायबाप जनतेची असते, कोणाचे घरचे पैसे नाही आहेत. हे आपण सगळे, तुम्ही, तुमचा कॅमेरामॅन, सगळे सगळे तुम्ही सगळे महाराष्ट्रातले आणि भारतातले लोक टॅक्स भरता, त्याच्यातून हा निधी येतो. हा कोणाच्या घरचा निधी नाही आहे. हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने आज भाषणं ऐकायला मिळत आहेत किंवा त्या निधीची चावी कुणाकडे, निधीची किंवा पैसे हे सेवेसाठी आहेत, त्याच्यावर कुणाचाही हक्क नाही. तो सातबारा नाही आहे कुणाचं नाव लिहायला, ही जनतेची सेवा आहे. दुर्दैव आहे की या सगळ्या इलेक्शनमध्ये हे माननीय मोदीजींना नेता मानतात, पण मोदीजी जे त्यांना सांगतात की प्रधान सेवक व्हा, हे ते सोडून सगळे हे लोक बोलतात.
चंद्रशेखर बावनकुळेंचं आणखी एक महत्त्वाचं स्टेटमेंट आहे, राज्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये उदार मतदार आहेत असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे, ते मतदार हटवले गेले पाहिजेत असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
ज्या गोष्टी आम्हीच बोलत होतो तेच आज भारतीय जनता पक्ष बोलतोय. म्हणजे मला गंमत वाटते की त्या काळामध्ये जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा आमची चेष्टा आणि काय काय आम्ही ऐकलं तेव्हा ते आम्हाला हलकेमध्ये घ्यायचे, अरे हे लोक काही आरोप प्रत्यारोप करतात. जे प्रत्येक जो जो आरोप आम्ही केला त्यांच्यावर तोच आरोप आज भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष एकावर करतात. We stand vindicated. हेच तर आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणतोय.
काही मतदार याद्यांवरती आक्षेप आहेत राज्यभरातल्या, मात्र विशेषतः मुंबईतल्या प्रारूप मतदार यादी संदर्भात आदित्य ठाकरेंनी आक्षेप नोंदवला. त्यानंतर मनसे आणि ठाकरेंची शिवसेना निवडणूक आयुक्तांना भेटायला देखील गेली. आज काँग्रेसने निवडणूक आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, पंधरा दिवसांची मुदतवाढ मिळावी हरकती केंद्रांवर असं म्हटलंय. मात्र कालच्या बैठकीत ठाकरेंसोबतच्या, ठाकरे बंधूंच्या जे नेते होते त्यांच्यासोबतच्या बैठकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपल्याकडूनही कोणी फारसं दिसलं नाही. एकंदरीत यामध्ये एकवाक्यता नाहीये का महाविकास आघाडीमध्ये? कारण काँग्रेस एकीकडे म्हणते की आम्हाला पंधरा दिवसांची मुदत हवी आहे, ठाकरे म्हणतात एकवीस दिवसांची हवी.
नाही, पंधरा आणि एकवीस काय फरक पडतोय, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात. त्यामुळे मला काय फार त्याची चिंता वाटत नाही. आणि कसं असतं, ह्या सगळ्या इलेक्शन्स तुम्हाला आठवत असेल जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक होता आणि काँग्रेस आणि आमची आघाडी होती आणि समोर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, तेव्हा शिवसेनाही पक्ष एक होता, त्यांची युती, आम्ही सगळे कॉर्पोरेशन आणि मुंबई कॉर्पोरेशन सगळे वेगळे लढलो, तुम्हाला आठवत असेल. त्यामुळे स्थानिक इलेक्शन्समध्ये ह्या गोष्टी होतात हो, दर म्हणजे अनेक वर्ष होत आहेत, दशकं होत आहेत, त्याच्यात काय नवीन नाही.
पण काँग्रेससोबत जाण्याची, मुंबईत निवडणूक लढवण्याची आता राष्ट्रवादीची मानसिकता आहे का, की जुनी जी नैसर्गिक आघाडी होती तीच?
नाही, मला असं वाटतं की आम्ही पुढच्या काही दिवसात, एक तर इलेक्शन कधी होणार हाच पहिला प्रश्न आहे. म्हणजे कॉ मुंबई कॉर्पोरेशन, पुणा कॉर्पोरेशन, सगळ्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शन्स कधी होणार हा पहिला मुद्दा. जिल्हा परिषद कधी होणार ह्याच्यातच अजून काही स्पष्टता नाही आहे. त्यामुळे त्या सगळ्या पुढच्या काही दिवसामध्ये पूर्णपणे चित्र स्पष्ट होईल.
ताई, महाराष्ट्रामध्ये अजून एक दुर्दैवी घटना घडली, किंबहुना मुंबईमध्ये एका पीएच्या बायकोने आत्महत्या केली. आपण पाहतोय की गेली म्हणजे मागे काही महिन्यांमध्ये देखील अनेक महिलांनी आत्महत्या केलेली आहे. तर हे जे प्रकार आहेत ते वाढत आहेत. मात्र एका पीएच्याच बायकोने आत्महत्या केली, आपल्या पतीवर तिचा संशय होता. तर कसं पाहता नेमकं याच्याकडे?
ही घटना अतिशय दुर्दैवी आहे.
आणि कुठल्याही सत्तेचा गैरवापर कोणीही करू नये. मला वाटतं त्यांना अटक झाली आहे असं वर्तमानपत्रात आज सकाळी आलेलं आहे. त्यामुळे ती इन्क्वायरी अतिशय पारदर्शकपणे व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रात महिलांवरचे जे अत्याचार आहेत हे वाढत आहेत, हा भारत सरकार आणि केंद्र सरकारचा डेटाच सांगतो. त्याच्यामुळे भार महाराष्ट्र सरकारनी आणि होम मिनिस्ट्रीनी या गोष्टीत जातीने लक्ष घातलं पाहिजे की महिलांवरचे अत्याचार आणि अन्याय राज्यात का वाढत आहे. ज्या राज्यामध्ये महिलांना समान अधिकार किंवा आरक्षण राजकीय आणि निर्णय प्रक्रियेत देणारं हे पहिलं राज्य आहे, त्या राज्यामध्ये आज महिला असुरक्षित आहेत का, असा एक भावना आज महिलांमध्ये अस्वस्थ करणारी सगळीकडेच आपल्याला दिसते.
ताई, शक्ती कायदा खरं तर जो तुम्ही वारंवार त्याचा उल्लेख करता, अजूनही अंमलात आलेला नाहीये, तो कधीपर्यंत येणार? का अनेक महिला खरं तर याची वाट बघतायत.
तो कायदा इथून महाविकास आघाडीच्या काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात ती तिन्ही पक्ष जेव्हा होते महाविकास आघाडीचे एकत्र, तेव्हा तो शक्ती कायदा केला होता आणि तो केंद्र सरकारकडे पाठवलाही होता. आज तर डबल इंजिन सरकार आहे, इथेही त्यांचं सरकार आहे, तिथेही त्यांचं सरकार आहे, कोण आहे त्यांना थांबवायला? एवढं मोठं मॅन्डेट त्यांना इथे राज्यात मिळालं, केंद्रातही क्लिअर मॅन्डेट आहे. आणि शक्ती कायद्याच्या बाबतीत आमची केंद्रात सहकार्याची भूमिकाच राहील, काँग्रेसची राहील आणि आमचीही राहील. त्यामुळे का ते करत नाही आहेत हा एक मोठा प्रश्नच आहे.
पुण्यातल्या अमेडिया एंटरप्राइजेसच्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा जे मुद्रांक शुल्क बुडवलंय बेचाळीस कोटींचं, त्या संदर्भात अमेडियाला नोटीस देण्यात आली होती, मात्र त्याला दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे आणि आरोप असा होतोय की पार्थ पवारांची कंपनी आहे म्हणून हा वेळ काढूपणा चालू आहे.
मला असं वाटतं हे रेव्हेन्यू डिपार्टमेंटलाच उत्तर द्यावं लागेल की एक्सटेन्शन्स देता येतं का नाही. माझं म्हणणं आहे की तीस दिवसाचा कालावधी आहे, त्यातले कदाचित दहा एक दिवस झाले असतील आत्तापर्यंत. तो सगळा रिपोर्ट तीस दिवसात येईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं तीस दिवसासाठी आपण वाट बघावी, कारण जो जे काही रिपोर्ट येईल त्याच्यातूनच नक्की आपल्याला कळेल की काय झालं आहे आणि काय नाही झालं आहे. आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटच आपल्याला सांगू शकेल की असं एक्सटेन्शन देता येतं का नाही. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा मला असं वाटतं हे कोणीतरी जबाबदार व्यक्तींनी आणि सरकारनी याचं उत्तर दिलं पाहिजे. आम्ही तर विरोधातच आहोत, आम्ही न्याय मागणारच, पण सरकारने याच्या या सगळ्या प्रश्नांची पारदर्शकपणे उत्तरं दिली पाहिजेत.
असं जर वेळ काढूपणा चालत असेल तर तुम्ही आवाज उठवाल या प्रकरणात?
मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं मी तीस दिवसात उत्तर देणार आहे आणि रिपोर्ट येणार आहे. बघूया तीस दिवस पूर्ण तर उद्या.
राहुल गांधींना तेलुगू म्हटले काल मुख्यमंत्री.
ताई, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी विधान केलंय की I I T मुंबईच्या ऐवजी I I T बॉम्बेच म्हटलं जायला हवं. मुंबई हे हा जो शब्द आहे त्याच्याऐवजी बॉम्बे शब्द वापरायला जास्त त्यांनी पसंत कर करतो आम्ही असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे ही लोकशाही आहे, सगळ्यांना मत मांडण्याचा अधिकार आहे.
पण जाणीवपूर्वक अशी विधानं केली जातात
आता काय काय इलेक्शन आलं की काय काय ऐकायला मिळतं मला. अशा वेळीच ना नेहमी जेटली साहेब आठवतात, हे मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे. अरुण जेटली साहेब नेहमी म्हणायचे, तुम्ही दाखवणं बंद करा, ही बोलणं बंद करतील. पण तसं काही होत नाही, कारण का आता फक्त मीडिया नसतो, आता सगळ्यांचे कॅमेरे असतात, यूट्यूब चॅनल्स असतात, खूप गोष्टी असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे फोकस कमी करण्यासाठी ह्या सगळे जे विषय ज्याची चर्चा एरवी ऑफ कॅमेरा होऊ शकते ते होऊ शकतात आणि त्या सूचना आहेत.
तर आज प्रकर्षाने अरुण जेटली किंवा सुषमा स्वराज यांचा तुम्ही सातत्यानं उल्लेख करताय,
मुख्यमंत्र्यांचा काल
मी नेहमीच करते.
का हे सगळं राजकारण किंवा भाजपची एकंदर कार्यप्रणाली बदलली असं तुम्हाला वाटतं?
याचं उत्तर तुम्हाला त्यांच्या अध्यक्षांना विचारावं लागेल, कारण भारतीय जनता पक्ष, मी तुम्हाला पुन्हा सांगते की मी त्यांचा परफॉर्मन्स ऑपोजिशनमध्ये फार जवळून पाहिलेला आहे. अतिशय सुसंस्कृत लीडरशिप, अतिशय. पण ती पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री त्यांच्यात काय बदल झाला आणि का झाला आहे हेच मला कळत नाही. आणि हे दुर्दैव आहे की त्याच्यामुळे राज्याची आणि देशाची, म्हणजे महाराष्ट्र राज्याची राजकारणाची जी परिस्थिती होती ती खूप बदललेली आहे. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देते, काशीनाथ भाऊंचा प्रवेश भारतीय जनता पक्षाने घेतला. मी माझं म्हणणं ठाम आहे, मी माझ्या मताशी ठाम आहे. कालही माझं म्हणणं आहे ते गुन्हेगार नव्हते, आजही आणि उद्याही त्या मतावरच मी राहीन. पण ह्यांनी प्रवेश घेतला, तुम्ही चॅनल्सवरती न्यूज ब्रेक केली, मग तो स्टॉप केला प्रवेश. आता काय परिस्थिती आहे लेटेस्ट मला माहिती नाही. त्यामुळे आरोप करायचा आणि त्या व्यक्तीला कॉर्नर करायचं आणि मग त्यांचा प्रवेश करून घ्यायचा. आणि त्यांच्याकडे सिलेक्टिव्ह वॉशिंग मशीन आहे, त्यांना सिलेक्टिव्हली वॉशिंग मशीनमध्ये लोकं त्यांना सोखून माफ असतं आणि सिलेक्टिव्हली नसतं. त्याचा सु सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे माननीय नवाबभाई. सिलेक्टिव्हली त्यांना सरकार करताना नवाबभाईंची सही लागते आणि चालते, पण त्यांना नवाबभाई इलेक्शन आल्यानंतर त्यांना वाटतं अरे नाही नाही नवाब मलिक नाही चलेगा. क्यों नहीं चलेगा आपको नवाब भाई मलिक? सोयीप्रमाणे तुम्ही लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, सोयीप्रमाणे तुम्ही त्यांचा वापर गैरवापर करताय. किती गलिच्छ राजकारण चाललंय आणि हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला नाही, भारतालाच न शोभणार आहे.
मुख्यमंत्र्यांचा काल जेनजींसोबत संवाद झाला, त्याच्यामध्ये राहुल गांधींसंदर्भात ज्यावेळेस प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस त्यांना डेल्यू म्हणून उल्लेख केला मुख्यमंत्र्यांना राहुल गांधींचा. तुमचा देखील जेनजींशी चांगला संपर्क असतो, काय या सगळ्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया आहे? खरंच राहुल गांधी तसे आहेत?
आणि एकतर नुसता राहुल गांधींचा विषय नाही, राहुल गांधी या देशाचे लीडर ऑफ ऑपोजिशन आहेत, एल ओ पी आहेत. आणि मलाही आश्चर्य वाटलं ते स्टेटमेंट ऐकल्यावर, कारण का साधारणपणे देवेंद्रजी खूप जपून बोलतात. म्हणजे देवेंद्रजींकडून कधी अशी म्हणजे फार मोजून मापून देवेंद्रजी बोलतात. त्याच्यामुळे मलाही आश्चर्य वाटलं खरं काय, कारण का हा एकट्या राहुल गांधींचा विषय नाही आहे, हा ते एल ओ पी आहेत ह्या देशाचे. त्याच्यामुळे थोडंसं मला दुःख झालं, कारण का माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा आहेत आणि देवेंद्रजी ह्या राज्याचे मुख्यमंत्री असताना ते ह्या सगळ्याची कधी ना कधी जरी आम्ही विरोधात असले आणि ते सत्तेत असले तरी आम्ही सगळ्यांनीच मिळून राज्यासाठी कधी ना कधी आमचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपल्या सु संस्कृतीसाठी काही गोष्टी एकत्र केल्या पाहिजेत. आणि त्याच्यामुळे माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की तो हा सगळा जो संवाद चालला आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यात कुठेतरी सुसंस्कृतपणा ते पुन्हा आणतील, कारण का ते ओरिजिनल भारतीय जनता पक्षवाले, त्यामुळे त्यांच्यावर अरुणजींचे सुषमाजींचे संस्कार जसे माझ्यावर झाले तसे त्यांच्यावरही झालेले आहेत. त्याच्यामुळे अजून तरी माझा त्यांच्याकडून अपेक्षा आहे. म्हणजे एवढंही अस म्हणजे एवढी परिस्थिती राज्याच्या राजकारणात मी आजपर्यंत कधीच नाही पाहिलेली, कधीच नाही पाहिलेली. म्हणजे त्याच्यात वैचारिक भूमिका ही राहिलीच नाही का असा एक प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात येतो.
काही हिंदी में कुछ सवाल है.
झालं मराठी?
सुप्रिया सुळे.
सुप्रीम कोर्टामध्ये आज पुन्हा एकदा आरक्षणाच्या याचिकेसंदर्भात सुनावणी झाली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात, आणि पुन्हा एकदा शुक्रवारची तारीख आली आहे. कदाचित शक्यता अशी आहे की निवडणुका पुढे ढकलल्या जातील. काय होऊ शकतं, काय
काय सांगता येत नाही, आता कोर्टाची वाट बघायला लागेल शुक्रवारपर्यंत. पण आम्हाला काळजी आहे, कारण स्थानिक जो म्हणजे सत्ता ही विकेंद्रीकरण झालीच पाहिजे. आणि आमच्या म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं हे मत आणि हा विचार होता आणि त्याच्यामुळे गेले काही वर्ष जो सर्वसामान्य माणसांच्या रोज सुखदुःखात असतो, मग तो तुमचा नगरसेवक असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल, या सगळ्यांचे जो तुमच्याबरोबर असतो ते सगळे गेले तीन चार वर्ष झाले ते सगळं काम ठप्प आहे आणि प्रशासनच ते सगळं चालवतं आहे. एक म्युन्सिपल कमिशनर सगळ्या नगरसेवकांचं काम नाही करू शकत, तो थोडी रोज सगळ्यांच्या शोधतो, प्रशासक आहे, त्याचं कामही नाही ते. त्यामुळे हे सगळी जी सिस्टम आहे, जी यंत्रणा आहे, ही खरं मोडूनच पडली आता, त्याला ठीक करण्याची गरज आहे आणि इलेक्शन लवकरात लवकर घ्यावं. पण महाराष्ट्र सरकार पारदर्शकपणे त्यांचा काय स्टँड आहे तो का मांडत नाही आणि सरकार कमी पडतंय का, असा एक दबदबा किंवा एक दबक्या बाजू सगळ्या आवाजात आज सगळीकडे ही चर्चा राज्यात ऐकायला येते.
ताई, वेस्ट बंगाल और तमिलनाडु में आने वाले इलेक्शन से पहले एस I R की जो प्रोसेस है वो इंटेंसिफाई हो रही है. वैसे ही वेस्ट बंगाल में आज वहाँ की चीफ मिनिस्टर ममता बनर्जी एक प्रोटेस्ट होल्ड कर रही है. उनका कहना है कि इलेक्शन से पहले कहीं ना कहीं सांप्रदायिकता या कम्युनलिज्म बढ़ाने का ये एक और तरीका है भारतीय जनता पार्टी.
नहीं नहीं हो सकता है. दीदी ये बहुत संवेदनशील नेता रही है और आज वेस्ट बंगाल में जो भी विकास हुआ है वो दीदी के नेतृत्व में ही हुआ है. और ये एस I R हो ना हो, और जिस तरह से आज महाराष्ट्र में आप देख रहे हैं, भारतीय जनता पार्टी जो सत्ता में है, अब विपक्ष वाले हम जब कह रहे थे कि डबल वोटिंग हो रहा है, किसी के नाम दस दस बार है, तब बीजेपी मान नहीं रही थी. लेकिन आज बीजेपी ही जो सत्ता पक्ष में है, जो आरोप विपक्ष कर रहा था वही आरोप आज भारतीय जनता पक्ष जो सत्ता में वो कर रही है. तो we stand vindicated no, जो हम कह रहे हैं वही आज बीजेपी कहे जा रही है. तो बहुत दुख की बात है कि इलेक्शन कमीशन का मजाक बना के रखा है जो आज सत्ता में लोग हैं उन्होंने. बहुत दुख की बात है.
ताई.